फोडणी यंत्र आहे. यामध्ये फक्त आपल्याला भुईमुगाच्या शेंगा वरतून टाकायच्या आहे आणि हे फक्त मागे पुढे हलवायचं आहे. याच्यातून भुईमुग फोडून शेंगा फोडून खाली येतात. जवळपास पंच्याण्णव ते शहाण्णव टक्क्याची इफिशियन्सी आहे आणि कुठल्याही प्रकारचे दाणे तुटत नाही, दाणे अख्खे येतात. आणि हे एम एस बॉडीचं आहे आणि मेंटेनन्स फ्री आहे, कुठल्याही प्रकारे याला मेंटेनन्स लागत नाही. एम एस बॉडी आहे, कोटेड बॉडी आहे. हे दोन हजारला येतं, सध्या आपण इथे तेराशे रुपयाला देतोय.
कसं फोडतो शेंगा ते?
याच्या शेंगा टाकायच्या, फक्त असं फिरवायचं, हा मॅन्युअली.
हाताने हलवायचं.
हे कांदा कापणी यंत्र आहे. कांद्याची पात कांद्यापासून वेगळं करण्यासाठी हे वापरलं जातं. याला दोन लोक यूज करू शकता, एक जण इकडून बसणार, एक जण इकडून बसणार. आणि कांद्याची पात फक्त इथं टाकून असं हे करावं लागतं. कांद्याची पात फक्त इथून टाकावं लागते. आतमधला पंखा हा कंटिन्युअस फिरत असतो. हे बॅटरीवर पण चालतं आणि इलेक्ट्रिसिटीवर पण चालतंय, दोन्ही फॅसिलिटी आहेत. किंवा तुम्ही याला डायरेक्ट तुमचा जर पाठीवरचा पंप असेल त्यालाही तुम्ही याला डायरेक्ट अटॅच करू शकता.
आणि याचे किती तासाला किती होतं याचं काही?
तासाला तसं ते आता माणसाच्या स्पीडवर आहे.
अच्छा,
हा
पण किती लोकांचं काम वाचत असेल?
हा याचा वापर करणं करून तुम्ही जर सहा लोकांचं काम आहे ते दोन लोकांमध्येही करू शकता.